तुम्हाला माहिती आहे का, पूर्ण रत्नागिरीमधील एकमेव विरगळीचे गाव आपल्या guhgar तालुक्यात आहे. तर मग चला त्या गावाला भेट देऊया. चला guhgar बघूया सिरीजच्या भाग 27 मध्ये आपण आलो आहोत विरगळीचे गाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या देवघर या गावाला भेट द्यायला. समोर असलेल्या या शिल्पाला आपण virgal म्हणून ओळखतो. virgal ही युद्धभूमीवर अथवा कोणत्याही पराक्रमाकरता आत्मबलिदान दिलेल्या वीराच्या स्मरणार्थ बनवली जाते. विरगळला प्रत्येक भागात वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते, जसे की कन्नडमध्ये वीरकल्लू, केरळमध्ये तर्रा, तर इंग्रजीमध्ये हिरो स्टोन अशा नावाने ओळखले जाते. विरगळमध्ये 4 ते 5 कप्पे असतात, ज्यामध्ये वीराच्या वीरतेबद्दल माहिती दिलेली असते. तर चला बघूया virgal कशी वाचतात किंवा त्याला कसे समजून घेतात. virgal हे नेहमी खालून वर वाचले जाते. त्यात पहिला कप्पा हे लढाई प्रसंगाबाबत माहिती देतो. यामध्ये कळते की वीराला कोणत्या लढाईमध्ये वीरगती प्राप्त झालेली आहे. उदाहरणार्थ इथे पायदल निर्देशक virgal आहे. पुढचा कप्पा हे स्वर्गारोहणचे असते. यामध्ये स्वर्गातून अप्सरा येऊन वीरास आकाशामार्गे स्वर्गात घेऊन जात असतात. या कप्प्यामध्ये तुम्हाला कधी 2 ते 4 अप्सरा कोरलेले दिसतात. तिसरा कप्पा म्हणजे स्वर्गप्राप्ती. यात वीराला अप्सरांनी स्वर्गात आणल्यावर स्वर्गप्राप्तीच्या देखाव्यात शंकराची पिंड किंवा त्या वीराचे आराध्य दैवत दाखवलेले असतात. आता विरगळीचा शेवटचा भाग हा कळशारोहणचा असून कळश हा वीराच्या मोक्षप्राप्तीचे ठिकाण असते. विरगळचा शीर्ष भाग हा कधी अर्धा गोलाकार, कधी चौकोनी, तर बहुतांशी त्रिकोणी असते. सप्तेश्वराच्या मंदिरात असलेल्या या चौकोनी विरगळांना विशेष स्थान दिला गेलेला आहे. त्याच्या मागचे कारण असे की या virgal साध्या सुध्या वीरांच्या नसून कोणत्या तरी मोठ्या हुद्द्यावर असलेल्या सैनिकाच्या आहेत. त्याचे कारण असे की या विरगळीमध्ये वीराला घोड्याचा व छत्रीचा मान दिलेला आहे व इतर वीरांना पालखीचा मान दिला गेलेला आहे. पालखीचा मान हा तेव्हाच दिला जातो जेव्हा सदरचा वीर हा अविवाहित असेल अथवा मोठ्या हुद्द्यावर असेल. या ठिकाणावर अनेक अशा पुरातन virgal, मूर्त्या व सतीशिला जतन करून ठेवलेल्या आहे आणि त्याचमुळे आम्ही शासनाकडे या गावाला विरगळीचे गाव असे ओळख देण्यास विनंती केलेली आहे. तुम्ही जर कधी या गावात आलात तर ग्रामदेवळात येऊन या विरगळींचे दर्शन मात्र नक्कीच घ्या.